मग येडाई माझा. द्या तिकडे बॅटरी सर, माझं झोप ना.
तर नको चार्ज कुठं मला लागायची बॅटरी.
कशाला?
पण नाही चालू कर.
तुला का दुसरी नाही का चार्जिंग लावलेली?
नाही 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 तर मग ती लावून जा.
कुठं आहे मला काय माहिती.
कुठं तुझा घरात असतो?
येतं बघा, येतं काय काय घरात.
दरवाजा उघड.
सर बाजूला.
नाही बाजूला.
हे तुला खायची का?
हा.
बाजूला सरक की.
मला खाता येते का? मला पाहिजे मला. आउच.
सर इकडे बस.
तू नाही, मी नाही देत.
काय मस्त शेंग भाजली.
मग अशी म्हणली मला आवडत नाही, काय लागते तर.
कसे वाफा निघतात. हा हा.
खा खा.
तोंड बांधलेलं कसं कसं.
तुला मगाशी म्हणली बघा चांगलं लागत नाही. मग खालून काय करते?
जेवण.
भाजली का? अशी का फेकायला लागलं त्या त्या तुम्हाला माहिती आहेत का फुलाच्या झाडावरचं फुलं?
त्याला मग शेंग भाजली.
बरं सर, जेवण झालं का? हो झालं झालं, जेवण झालं. झालं जेवण.
फक्त
रमेश.
हा हा हा. हम्म.
रमेश विजय दादा नमस्कार नमस्कार. बऱ्याच दिवसानं आला.
मी बी करून दाखवू का?
बऱ्याच दिवसानं आलात.
शेंग भाजली तर खाऊन मग नुसतं.
नमस्कार.
हा.
कशी लागते मऊ?
2 नंबर मतदान केलं तायडे. धन्यवाद दादा, धन्यवाद.
मालकीन झेडपीला उभा राहिली.
जेवण झालं का तायडे तुमचं? झालं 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 दादा जेवण. लय दिवसानं आलात लायला.
अयो. बजा.
चला, रामकृष्ण हरी. मुलं झोपली नाही का? आमची मुलं आम्हाला झोपी लावतील आणि पुन्हा झोपतील. मध्ये मुडकं घालू नको. थंड. कलप्पा दादा नमस्कार. थंडी नाही गेली ना अजून?
झालं. काय टाकलं तुम्ही?
मामीची पुडी होती. तू बघाय काढलं होतं का? बघाय काढलं होतं काय ते?
ते हो, शेंगा पडले का तिला चिटका त्याला.
हम्म.
बघा, मला कळणार का तेवढं? हाय, पाणी पिऊन झाले का?
राहिले व्हायचं पाणी.
चला, आपण चालू चौकडी का.
ए कवकळी कवकळी, शाळा शाळा आहे उद्या, झोप. कवकडी कवकडी बघाय निघाली. नका ना दूर करू.
चालू ना तुझं.
अब्बा, चला ना.
दूर तरी निघाला ना कमीत कमी.
थंडी कमी झाली. नाही नाही, झाली थंडी कमी. केला धूर ह्याच्यात फुकून जागेच्या कर.
चलो.
आ?
बस
हे फुक ह्याच्यात.
बस सोडून बस.
माझ्या मागं काम येतं. धुराचा कोट केला, सगळं बॉयलर पेटविलं इथं. पाणी चालू आहे. होय, गव्हाला पाणी चालू आहे काय? का ग चकोर?
अरे थांब की जरा.
गव्हाला पाणी चालू आहे. झाला का चार्जिंग?
नाही.
मम्मीला द्या लगेच इकडं आणून.
नाही जरा.
नाही, मला नाही पाहिजे.
भूक लागला. आउच.
कांदे होय, कांद्याला होय. बरं बरं बरं. धुरामुळे डास होणार नाही. असं बी आमच्याकडे मच्छर नाहीत. काय माहिती का, रानात राहतात त्याच्यामुळं जरा मच्छर नाहीत. संदीप सपकाळ नमस्कार नमस्कार.
मला लागा ना.
नुसतं सरपत आहे तर लाकडं जाळू नको, राहू दे आता, लागतंय राहू दे. गावात नाही राहता. नाही जरा म्हणजे थोडं गावाच्या साईडलाच राहतो, पण आसपास जरा घरं कमी आहेत ना. राहू दे तर राहू दे.
आउच.
अयो.
उगाच आज चांगला.
लागला ना, राहू दे ना, राहू दे आता.
नाही.
राजमा काढलो का? नाही हो दादा, अजून टाइम आहे राजमा काढायला एक
इथं बस माझ्यावर.
15 दिवस अजून, आणखीन 15 दिवस टाइम आहे आपला राजमा काढायला. सर्दी कमी झाली नाही का? अयो.
म्हणून म्हणते माझ्या जागे बस इकडं. बस की.
सर्दी नाही ना कमी झाली अजून.
बस की.
डबल झाली.
मम्मी.
संतराम दादा, जेवण झालं का? हो, झालं झालं.
मम्मी.
आयफोन घेणार का? नको म्हणलंय ना, गपकी. घ्यायचा घ्यायचा आयफोन. राजमा ऐकल्यावर आयफोन घ्यायचा होता ना.
चल की ग.
अं? आज सीसी वरचेच कुठे गेलेत काही? कुणीच नाही आज सीसीला.
मला आगाऊ.
झाले का गावातलं बंद?
येते ना.
संतराम दादा म्हणते राजम्याच्या शेंगा दाखवा. आता उद्या टाकते व्हिडिओ दादा. राजम्याच्या शेंगाचा व्हिडिओ आहे ना, उद्या टाकते उद्या. झोपले सगळे. हा, झोपले झोपले सगळे. कुठं गायब झाले ते सीसीवरचे सगळे झोपले आज.
म्हणजे खाऊ ना.
ते राजम्याच्या शेंगाचं व्हिडिओ ना उद्या टाकते आता.
राहुल दादाचं काय चालू आहे? झोपलेत, दाऱ्यावर जायचे आता, ते झोपलेत. दाऱ्यावर जायचे दादा. भाजी चांगली होते का मॅडम? हो, एक नंबर, एक नंबर होती राजम्याची भाजी.
कशाला जायची बाहेर करायचं?
हो ना.
बायका असते नसल्यावर जायचं.
हम्म. त्या वाट्यावर थांबलात काही का?
हा. नाही. आज ते आपली लांबून गेली.
हम्म.
चोरणाला कानावर पडलं. तुझं आज नाही का? तिच्यामुळं गेलोच नाही असं कुठं जातात?
हम्म.
त्याच्यासाठी आपलं गेलो. माझ्या अर्णा वहिनीच्या लेकीची होती पगड.
मेटेच तिकडं आहे ती का?
हम्म. ते दुखत नव्हतं मध्ये किती दिवस.
हम्म.
फरक पडला की मग आज पंगत घातली. तिची पोरगी आमचं तिची हो.
मॅडम रील्स मस्त आहेत.
सायंकाळ असलं.
बर बर.
हं. त्याच्या गुरुकून बघितलं जाऊन.
कुणाच्या?
बापूच्या.
काय?
बापूचा गुरु आहे तिकडं कुठं.
हां.
त्याच्याकडे नेली होती.
हां.
त्यानं अंगारा बिरा केला आहे.
काय दुखत होतं का?
हं.
अंधार का? आणि त्या येडशीत बी झालंय जणू एक मंदिर.
हं.
येडशीत.
हं.
बाळूमामाचं मंदिर झालंय.
हं.
मागल ते झाले आहे जणू.
हं.
पण जेवण झालं आहे का? हां. ते 3 वाजता नंबर लावाय.
हं. हं.
मग ते फुल लावते.
उस्मानाबादमध्ये.
हम्म. येडशीत.
होय.
हम्म.